श्री स्वामी समर्थ, Jay Jay Swami Samarth. सुखी वैवाहिक जीवनासाठी बेडरूमचे वास्तु नियम. नंबर 1, बेडरूममधील बेडवर बाहेरील व्यक्तीला बसू देऊ नये. बाहेरील व्यक्तीचा प्रभाव पती पत्नीच्या संबंधावर पडतो आणि त्यामुळेच बेडरूममधील बेडवर बाहेरील व्यक्तीला कधीही बसून देऊ नये. नंबर 2, बेडरूमचा दरवाजा घराबाहेर, बागेत किंवा अंगणात उघडत असेल तर पती पत्नीच्या आयुष्यात तिसऱ्या व्यक्तीचा प्रवेश होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे बेडरूमचा दरवाजा घराबाहेर उघडणारा नसावा. नंबर 3, बेडरूममध्ये जाण्यासाठी घरातूनच प्रवेश असावा. बेडरूमला शक्यतो एकच दरवाजा असावा. बाहेर पडणारा दरवाजा असेल तर तो जास्तीत जास्त वेळ बंद असावा. नंबर 4, बेडचे सरळ प्रतिबिंब पडेल असा आरसा बेडरूममध्ये नसावा, अन्यथा पती पत्नीमध्ये दुरावा निर्माण होतो. त्या आरशावर पडदा लावावा. नंबर 5, दोन वेगळे बेड किंवा दोन गाद्या असणाऱ्या बेडवर झोपू नये. याने पती पत्नीमध्ये मतभेद वाढत जातात. त्यामुळे दोन बेड किंवा दोन गाद्यावर असणाऱ्या बेडवर झोपू नये. नंबर 6, बेडरूममध्ये पती पत्नीचा एकत्रित प्रसन्नचित्त फोटो पिवळ्या रंगाच्या फ्रेममध्ये लावावा. याने दोघांमधील प्रेम वाढते व संसार सुखाचा होतो. नंबर 7, बेडरूमला निळा, काळा किंवा लाल रंग वापरू नये. सौम्य पिवळी छटा किंवा गुलाबी रंग बेडरूमसाठी अतिउत्तम समजला जातो. पुढे जाण्याआधी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. तसेच आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. नंबर 8, पती पत्नींची बेडरूम नैऋत्य, दक्षिण किंवा पश्चिम दिशांना असावी. नंबर 9, कुटुंबाचा ग्रुप फोटो हॉलमध्ये दक्षिणेकडील भिंतीवर लावावा. त्यायोगे कुटुंबातील व्यक्ती एकमेकांशी प्रेमभावाने वागतात. नंबर 10, बेडरूममध्ये फुलांचा गुच्छ आवर्जून ठेवावा. फुलदाणी असेल तर एकच फूल ठेवण्याऐवजी जास्त फुले ठेवावीत. नंबर 11, राधाकृष्णाचा फोटो असणारी फ्रेम बेडरूमच्या वायव्य दिशेला लावावी. पती पत्नीमधील प्रेम वृद्धिंगत होते. नंबर 12, ऋषी, मुनी, साधू, संन्यासी यांची चित्रे बेडरूममध्ये चुकूनही लावू नयेत. मनात विरक्ती निर्माण होते. त्यामुळे आपल्या बेडरूममध्ये ऋषी, मुनी, साधू, संन्यासी यांची चित्रे लावू नयेत.
नंबर 13. घरात उपवर मुलगी असेल तर तिची बेडरूम वायव्येला असावी, त्यामुळे विवाह लवकर जुळतात. उपवर मुलीची बेडरूम नैऋत्य किंवा दक्षिणेला नसावी. मुलगी अहंकारी व आक्रमक वृत्तीची बनते. नंबर 14. बेडरूममधील अवजड वस्तू जसे की बेड, मेकअप आरसा महिन्यातून किमान एकदा तरी जागच्या जागी थोड्याशा हलवाव्यात. त्यामुळे ऊर्जेचा प्रवाह सातत्याने वाहत राहतो. म्हणूनच महिन्यातून एकदा आपल्या बेडरूममधील जड वस्तू जागच्या जागी हलवून ठेवाव्यात. नंबर 15. बेडरूमचा दरवाजा आवाज करणारा नसावा. त्यामुळे पती पत्नींच्या वैवाहिक आयुष्यात अनपेक्षित अडचणी येतात. जर आपला बेडरूमचा दरवाजा आवाज करणारा असेल तर त्याला वेळीच दुरुस्त करून घ्यावे. नंबर 16. पती पत्नीमध्ये सतत भांडणे होत असतील तर शेंदुराच्या डबीत कुशग्रंथी ठेवाव्या. घरात सुख शांती नांदू लागते. कुशग्रंथी म्हणजे कुश नावाचे गवत येते, त्याच्या मुळापासून मणी तयार करून त्याची बनवलेली माळ म्हणजे कुशग्रंथी. नंबर 17. बेडवर बसून जेवण करू नये, घरात दारिद्र्य येते. नंबर 18. पती त्रास देत असेल तर प्रथम तुळशीला पाणी घातल्याशिवाय भोजन न करण्याचा संकल्प करावा. त्यामुळे आपला पती आपणाला त्रास देणार नाही. नंबर 19. कोणत्याही स्त्रीच्या हातचा आयता केलेला पानाचा विडा पतीला खाऊ देऊ नये. विड्यामध्ये वशीकरण करण्याचे प्रचंड सामर्थ्य असते. त्यामुळे कोणत्याही स्त्रीच्या हातचा विडा आपल्या पतीला खायला देऊ नये. नंबर 20. टाकाऊ व अनावश्यक वस्तू बेडरूममध्ये साठवून ठेवल्याने विनाकारण भांडणे व आजारपण पाठी लागते. त्यामुळे आपल्या बेडरूममध्ये टाकाऊ व अनावश्यक वस्तू वेळच्या वेळी घराबाहेर काढाव्यात. नंबर 21. बेडरूममध्ये TV अजिबात नसावा. बेडरूम ही विश्रांतीची जागा आहे. येथे पती पत्नी एकमेकांना दिवसभरातील अनुभव सांगतात, निवांत गप्पा मारतात. म्हणूनच बेडरूममध्ये कोणतेही बौद्धिक काम करू नये. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा.